प्रीपेड मीटर सक्तीवरून कोल्हापुरात इंडिया आघाडी आक्रमक. इंडिया आघाडीकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. प्रीपेड मीटर सक्तीवरून कोल्हापुरात इंडिया आघाडी आक्रमक झालेली आहे. इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन प्रीपेड मीटर सक्ती तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील, वीज तज्ज्ञ प्रताप उघाडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्यासह इंडिया आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन हे निवेदन दिलं आहे. तसेच येत्या अधिवेशनात याबाबत लक्षवेधी उपस्थित करून प्रीपेड मीटरसाठी रद्द करण्याबाबत प्रश्न उपस्थित करणार असल्याचे इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं आहे. तसेच सरकारने प्रीपेड मीटर सक्ती रद्द केली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
प्रीपेड मीटर संदर्भात इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. लोकांच्या मध्ये या बाबतीत रोष आहे, ज्याचा उल्लेख आत्ता झाला की 4000चं मीटर 12,000ला लोकांच्या माती मारायचं चाललंय. पैसे भरल्याशिवाय आता वीज मिळणार नाही अशी परिस्थिती साधारणपणे निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं या सगळ्याचा विचार करता राज्य शासनानं हा निर्णय पाठीमागे घ्यावा अशी आमची अपेक्षा या ठिकाणी गरज नाही आहे. पोस्टपेड मीटरमध्ये आता ऑलरेडी एक महिन्यानंतर बिल भरायची मुभा सामान्य माणसांना आहे आणि म्हणून हा निर्णय चुकीचा आहे, ग्राहकांच्या हिताचा नाही आहे. त्याचबरोबर मीटर रिडिंग करणारे 4 लाख लोक या राज्यातले बेरोजगार होणार आहेत. म्हणजे एका बाजूला रोजगार वाढवायचं काम करताय का बेरोजगारी वाढवायचं काम करताय, हाही महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून प्रचंड लोकांच्यात या बाबतीतली नाराजी आहे आणि त्याचा निषेध करावा. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की या पद्धतीची भूमिका आमची आहे ती सरकारला कळवावी.
पण गेल्या अनेक दिवसापासून राज्यभरात या विरोधात आंदोलन होत आहे, आक्रमक आंदोलन होत आहेत, मात्र अजूनही सरकार या संदर्भात अपेक्षित भूमिका घेताना दिसत.
शक्तीपीठ महामार्ग असू दे किंवा प्रीपेड मीटर असू दे, या बाबतीत सरकारची भूमिका ही दुटप्पी आहे. स्पष्टपणे सरकार बोलत नाही. दादा भुसे तिथं संपतात, शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय भूसंपादन करणार नाही, याचा अर्थ रस्ता करण्याची भूमिका त्यांची त्या ठिकाणी. माझी प्रामुख्यानं लोकांना सांगणं आहे की या कोल्हापूर जिल्ह्यातून अनेक महामार्ग गेलेले आहेत, पॅरलल मार्ग या शक्तिपीठसाठी आहेत आणि एवढीच जर काळजी शक्तिपीठांची असेल तर मला वाटते प्रत्येक शक्तिपीठाला 5-5 हजार कोटी रुपये द्यावेत या रस्त्याचे. त्या शक्तिपीठाच्या भोवतीचा परिसर डेव्हलप करावा, म्हणजे तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, अंबाबाई असेल, जी जी औंढा नागनाथ असेल, जी शक्तिपीठं जोडायचं असं म्हणताय, त्यापेक्षा तिथं येणाऱ्या भाविकांना सामान्य भाविकांना चांगल्या सुविधा, राहायसाठी चांगल्या सुविधा, तिथं येणाऱ्या सामान्य माणसाला चांगलं तिथलं सगळ्या गोष्टी कशा करता येईल हा प्रयत्न करावा. आणि म्हणून असलेल्या ठिकाणी महामार्ग गरजेचा नाही तोही दाबण्याचा लादण्याचा प्रयत्न होतोय. तसंच प्रीपेड मीटरचा काही लोक म्हणतायत की आम्ही हे थांबवलं, परंतु स्थगिती कुठं नाही, टेंडर ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळं हे रद्द केलेल्याची भूमिका शासनाने घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.